हॅलो पेरेंट्स, Navinaaipanमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आपली विंटर रेसिपीची सिरीज चालू आहे. जर ती तुम्ही बघितली नसेल तर नक्की बघून घ्या. हिवाळ्यात मुलांसाठी काहीतरी पौष्टिक करण्याची प्रत्येकच आईची धडपड असते, तर त्यासाठी शेंगदाणा आणि जवस लाडू हा एक पौष्टिक ऑप्शन असू शकतो. आज आपण पाहणार आहोत shengdana javas ladoo. चवीला मस्त आणि आरोग्यासाठी खास, विशेषतः थंडीच्या दिवसांसाठी. शेंगदाणा शरीराला नैसर्गिक उष्णता, प्रोटीन आणि ऊर्जा देतात, तर जवस फ्लॅक्स सीड्समध्ये omega 3 फॅटी ॲसिड्स मुलांच्या मेंदूच्या विकासासाठी आणि पचनासाठी, इम्युनिटीसाठी सुद्धा खूप फायदेशीर असतात. हिवाळ्यात होणारी बद्धकोष्ठता, कोरडी त्वचा आणि वारंवार होणारा सर्दी खोकला यावर एक उत्तम उपाय म्हणून हा लाडू उपयोगी ठरतो. त्यामुळे हा लाडू हेल्दी विंटर स्नॅक्स म्हणून उत्तम पर्याय आहे. तर हा लाडू 1 वर्ष पूर्ण झाल्यानंतर बाळाला देता येतो. सुरुवातीला अर्धा लाडू देऊन मुलाला पचतोय का, चालतोय का हे पाहावं, कारण जवस हे थोडंसं उष्ण असतं. 2 ते 5 वर्षाच्या मुलांना आठवड्यातून 2 वेळा एक लाडू पुरेसा असतो. बनवायला अगदी सोपा. कढईत शेंगदाणे आणि जवस वेगळे वेगळे मंद आचेवर भाजून घेतले. थंड झाल्यावरती दोन्हीचाही जाडसर कूट करायचा आहे. नंतर कढईत थोडंसं तूप गरम करून गूळ पावडर बनवू शकता किंवा डायरेक्टही मिक्सरमध्ये ती टाकू शकता. त्यासोबतच ड्रायफ्रूट रोस्ट करून घेतलेले आहे. त्यानंतर या सगळ्याचं मिश्रण मिक्सरला फिरवलेलं आहे. थोडीशी वेलची पुडी तुम्ही घालू शकता, तुम्हाला जमतील तसे ड्रायफ्रूट ही तुम्ही घालू शकता. त्यानंतर कोमट असतानाच छोटे छोटे लाडू तुम्ही वळायचेत. गरज असल्यास तुम्ही तूप घालू शकता. घरच्या घरी बनणारा पौष्टिक आणि प्रिझर्वेटिव्ह फ्री लाडू असल्यामुळे आईने निश्चिंत राहायचे. सो रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. तुम्ही हिवाळ्यात बाळासाठी काय काय बनवले हे पण मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच रेसिपीसाठी आपल्या Navinaaipan या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.